दरम्यान एअर स्ट्राईक हा उपाय नाही, युद्ध हे उत्तर नाही. ऑपरेशन सिंदूरवर राज ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाही आहेत आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय. मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही. आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत, हे ड्रग्ज येत आहेत कुठून, काय येत आहेत, या मला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे. लहान लहान पोरं आता ड्रग्ज घ्यायला लागली, शाळा कॉलेजमधली पोरं, ह्यांच्यापर्यंत ड्रग पोहोचतोय कसा, हे हे प्रश्न आत्ता सगळ्यात महत्त्वाचे आहेत. युद्ध हे काही आत्ता ह्याचं उत्तर नाही. हे काही नावं बिवं देऊन ह्याने काही भावनांचा काही विषय येत नाही. प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की काय पाऊल उचलताय आणि हे इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काही आवश्यकता नव्हती. अमेरिकेमध्ये दोन ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला, म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तानला काय बरबाद, अगोदरच बरबाद झालेला देश आहे तो, त्याला काय बरबाद करणार तुम्ही? आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाहीये. आपल्या देशामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे. ते एअर स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हे काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.